बलभीम माथेले अध्यक्ष मौर्य क्रांती सेवा संघ शिक्षण सेवा संघ यांचं आपण लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या लोकोपयोगी कार्य या विषयावर सुद्धा व्याख्यान दुसऱ्या दिवशी ठेवलेलं आहे आठ तारखेला ते सुद्धा वेळ सात ते नऊ आहे आणि चौगुली सभागृहामध्ये त्याचं आपण आयोजन केलेलं आहे नऊ तारखेला आपण विविध पुरस्कारांनी ज्या लोकांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केले त्यामध्ये सामाजिक कार्य व चळवळ असेल त्यामध्ये आपण बघत असताना की शाश्वत राजकीय विकास आणि राजकारण असन शैक्षणिक कार्य असन आरोग्य व वैद्यकीय सेवेमध्ये या वसमत शहरामध्ये ज्यांनी वाहून घेतलेले अशा मंडळीचा सत्कार असन महिला सशक्तीकरणाच्या संदर्भामध्ये ज्यांनी काम केले त्यांचा सत्कार असन पत्रकारितेच्या मध्ये ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेले अध्यात्म क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेले कृषी क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलेले कला व संस्कृतीमध्ये काम केलेले जीवनगौरव पुरस्कार म्हणून सुद्धा आपल्याला त्या दिवशी सन्मानित करायचे व्यापार आणि उद्योगामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे अशा सर्व मान्यवरांचा सत्कार त्यांना पुरस्कार देण्याचं काम आपण त्या माध्यमातून ठेवलेलं आहे निश्चित मी या निमित्तानं आव्हान करतोय की आपलं हे जे स्वरूप यावर्षी जरी छोटं असेल तर पुढचं याचं व्यापक स्वरूप पुढच्या काळामध्ये येणार आहे की ज्याच्या माध्यमातून आ... सगळ्या क्षेत्राला त्या निमित्तानं हात घालता येईल आपण बघितलं असेल व्याख्यानमालेच्या याच्यानुसार आ... व्याख्यानमालेच्या माध्यमातून सुद्धा आपण ही सुरुवात करतोय पुढच्या काळामध्ये आपल्याला कृषी महोत्सवासारखे मोठे व्यवसाय मोठे महोत्सव आपण त्यानिमित्तानं इथं ठेवणार आहेत त्यानंतर आपण सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या वसमतचं नाव खूप मोठं आहे आणि त्यांच्या कला गुणांना वाव मिळण्यासाठी सुद्धा आपल्याला पुढच्या काळामध्ये इथं काम करायचे आपल्या आपण बघितलं असेल की क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा कबड्डी असेल खो खो असेल क्रिकेट असेल यामध्ये वसमतचं नाव मोठ्या प्रमाणावर तिथं गाजलेले ते सुद्धा आपण वसुमती महोत्सवाच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये या सगळ्या स्पर्धा इथं आयोजित करणार आहेत त्यामुळे या वसुमती महोत्सवाचा सगळ्यांनी तिथं आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं दहा तारखेला आनंद शिंदे सरांचं आपण इथं गायनाचा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे त्यानिमित्तानं मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की आपण त्या कार्यक्रमाला तिथं उपस्थित राहावं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती जस्त होऊन गेलेली आहे आता आपण बघितलं असं की कालच आपण महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती साजरी केलेली आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केलेली आहे त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आपण साजरी केलेली आहे या सगळ्या महान पुरुषांच्या जीवनावर तिथं गायनाचा कार्यक्रम सुद्धा आपण ठेवलेला आहे त्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं हो, असं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र व्याख्यानमालेचा वेळ सात तारखेला संध्याकाळी सात ते नऊ चौगुली सभागृहामध्ये आहे आठ तारखेला सुद्धा त्याच वेळेमध्ये हा कार्यक्रम आहे नऊ तारखेला सुद्धा त्याच वेळेमध्ये हा कार्यक्रम आहे सात ते नऊ पण दहा तारखेला संध्याकाळी दहा वाजता संध्याकाळी सात वाजता हा कार्यक्रम आपला झेडपीच्या ग्राउंडवर होणार आहे या कार्यक्रमामध्ये वरिष्ठ अधिकारी मोठा नेता किंवा अजून असं आपण काही या संदर्भामध्ये कोणाला बोलवलेलं नाही पण आपले जे व्याख्यानमाला आहे त्यामध्ये आपल्या शहरातील जास्तीत जास्त लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेण्यासंदर्भात आपण त्या संदर्भात चर्चा करतोय पण नऊ तारखेला या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुद्धा या पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमाला येणार आहेत आणि दहा तारखेला आनंद शिंदे साहेब